नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण प्रिन्सचं पेपर पॅटर्न शिकणार आहोत. बऱ्याच मैत्रिणींनी सांगितलं आहे मला की प्रिन्सचं पण पेपर पॅटर्न दाखवा. आपण पेपर पॅटर्नच नाही तर स्टिचिंगसुद्धा शिकणार आहोत प्रिन्सचं अगदी सोप्या पद्धतीने. चला सुरुवात करूया. प्रिन्सचं पॅटर्न तयार करण्यासाठी सगळ्यात पहिले ब्लाऊजची आपली जेवढी उंची आहे त्याच्यामध्ये एक ॲड करायचा. मग साडेतेरा हे तयार ब्लाऊजची उंची आहे आणि त्याच्यात एक ॲड केला मार्जिनसाठी, म्हणजे साडेचौदावर आपण मार्किंग करून घेतली आहे. त्यानंतर खाली आडव्या बाजूला छातीचा चौथा भाग घ्यायचा. जर चौतीसचं माप असेल तर साधारण सा चौथा भाग त्याचा साडेआठ इंच आणि अधिक दीड इंच ॲड करायचा. छत्तीस असेल तर नऊ, नऊ चौक छत्तीस अधिक दीड इंच म्हणजे साडेदहा. हे अस्तरच्या ब्लाऊजसाठी आपण एवढं घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यावरच आपण मार्किंग चौकोन पूर्ण करण्यासाठी प्रॉपर मार्किंग करून घ्यायची आहे. हा स्क्वेअर पूर्ण करायचा. जसं आपण साधं ब्लाऊज म्हणजे फोर टक्सचं ब्लाऊज तयार करतो, त्याचं पॅटर्न तयार करतो, त्याचा जो बेसिक डा डायग्राम आहे तो तयार करायचा. प्रिन्ससाठी बेसिक डायग्राम हा साध्या ब्लाऊजसारखाच असतो. हा आपण स्क्वेअर तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर शोल्डर आणि मुंढ्याचं माप टाकून घ्यायचं आहे, जसं अडीच आणि साडेपाच. लक्षात घ्या, <clears throat> आपण जे माप टाकणार आहोत त्याच्यामध्ये जसं जसं माप वाढेल तसं पाव पाव इंचाने वाढत जायचं. आता आपण अडीचवर शोल्डर घेतलेला आहे आणि साडेपाचवर मुंड्याचं पॉईंट टाकलेला आहे. पुढचा गळा आपला सहा इंच आहे. आपल्याला पुढच्या गळ्याला पण डिझाईन करायचं आहे. सहा इंचावर मार्किंग करून घ्यायची. पूर्ण मार्क केल्यानंतर, बेस तयार केल्यानंतर मग आपण डिझाईन टाकणार आहोत. आता या ठिकाणी हे चौतीसचं छत्तीसचं माप असेल तर पावणे सहावर आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे. पावणे सहावर आपल्याला खाली खालच्या बाजूला पॉईंट करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, तिथे आपण हा स्क्वेअर पूर्ण करून घेऊया. पुढचा गळा सहाचा आहे आणि मुंड्याचं माप जे आहे ते पावणे सहाचं आहे. चौतीस छत्तीससाठी पावणे सहा घ्यायचं आहे, अडोतीससाठी सहा घ्यायचं आहे. आता हा बेस तयार करून झालेला आहे. त्यानंतर एक इंच आतमध्ये आपल्याला पुढच्या गळ्याला आकार द्यायचा आहे. आता आकार देताना तुम्हाला जशी डिझाईन घ्यायची आहे त्याप्रमाणे आपण आधी आकार देऊन घ्यायचा, त्यानंतर डिझाईन आपण चेंज करू शकतो. या बाजूला पाऊण आणि दीड अशी मार्किंग करून घ्यायची. जसं आता तुम्ही बेसिक आपलं साधं फोरटक शिकले शिकले आहात, तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
इथे आपण आकार देऊन घेऊया. या ठिकाणी आपण आधी मुंड्याला आकार देऊन घेऊया. आता बऱ्यापैकी तुमची प्रॅक्टिस झाली असेल, तुम्हाला आकार देणंही सोपं जाईल. आता इथे जे आहे राऊंड शेपमध्ये मी हा आकार देते आणि आपल्याला पुढचा गळा जो आहे तो पंचकोनी घ्यायचा आहे. तर पंचकोनी कसा घ्यायचा तो मी दाखवते. पंचकोनी गळ्यासाठी आपल्याला माप वाढवायचं नाही आहे. हा जो आहे आपण राऊंड शेप दिलेला याच्यामध्ये जे अंतर आहे ते तेवढंच ठेवायचं. त्यानंतर हा आकार द्यायचा आहे. शोल्डरमध्ये फरक नाही पडला पाहिजे. शोल्डरचं माप जेवढं आहे अडीच इंचाचं ते तिथपर्यंतच आपल्याला जॉईन करायचं आहे. तो पॉईंट त्याला टच करायचा आहे. आता त्यानंतर प्रिन्स कटोरीचं माप घेताना आकार देताना इथे एक येतं आहे बघा, एक इंच जिथे येईल तिथे एक पॉईंट करायचा. त्यानंतर अर्धा इंच जिथे येईल तिथे पॉईंट करायचा. जो आपण मुंड्यासाठीचा स्क्वेअर तयार केला आहे त्या ठिकाणी आपल्याला माप जॉईन करायचं आहे. अर्धा इंच आणि एक इंच याप्रमाणे तुम्ही व्हिडिओ पॉज करून करून पण बघू शकता. आता हे जे दोन पॉईंट केलेले आहेत त्याला शे आकार कसा द्यायचा ते बघ बघायचं आहे. आता चौतीसच्या मापासाठी पावणे चारवर आपण इथे एक मार्किंग करून घेत आहोत. पावणे चारवर आडवा एक पॉईंट द्यायचा. त्यानंतर पाच इंचाची एक सरळ रेष ओढून घ्यायची आहे. ही पाच इंचाची एक सरळ रेष आपण ओढून घेतली आहे. आपल्याला आकार द्यायचा आहे कटोरीला. ती रेष ओढल्यानंतर पुढच्या बाजूला पुन्हा एक इंचावर एक छोटीसा मार्क करून घ्यायचे आकार देण्यासाठी. लक्षात घ्या, पावणे चार नंतर आपण एक पॉईंट केला, पाच इंचावर एक सरळ रेष ओढली. त्यानंतर एक इंच पुढे घेऊन पुन्हा आपण प्रिन्सला आकार देत आहोत. पेन्सिल घ्या, म्हणजे जर चुकलं तर इरेज करता येईल. आता इथे आल्यानंतर पॉईंट पाचची जी रेष ओढली तिथपर्यंत आल्यानंतर आपण जो एक इंच आणि अर्धा इंच असे दोन पॉईंट केले होते मुंड्याजवळ, ते आपल्याला तिथपर्यंत जोडून घ्यायचे आहे. आणि ही जी लाईन आहे ही अर्धा इंच जिथे आहे तिथे आपल्याला टच करायची आहे. हा राऊंड शेप थोडासा राऊंडमध्ये येईल, हा शेप खूप जास्त नाही आहे. हे मी तुम्हाला डार्क करून पण दाखवते. त्यानंतर जो एक इंचावर डॉट आपण दिला होता, पॉईंट दिला होता, तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे.
हे पॅटर्न आपलं तयार झालं आहे. हा आकार जो आहे एक इंचाचा, हे बघा इथपर्यंत आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ते नंतर कट करायचं आहे. आता कट कसं करायचं, बाहेरची जी बॉर्डर आहे मेन, ती बाहेरच्या बॉर्डर बाहेरच्या बाजूने आपल्याला जे ड्रॉ केलेलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता ही प्रॉपर कटिंग झाल्यानंतर पुढचे पार्ट कसे कट करायचे ते पण सांगते. गळ्याचं डिझाईन आधीच कट करायचं नाही आहे. यानंतर आपण दोन पेपर आहेत, हा जॉईंट पेपर आहे, तर आपल्याला मधला पेपर वेगळा करायचा आहे जो खालच्या बाजूने आहे तो. पण त्याआधी या ठिकाणी आपण दोघं पेपर वेगळे केलेले आहेत. त्याआधी आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. जसं खालच्या बाजूला अडीच इंचावर जे शोल्डर आपलं केलं होतं आपण, तिथे फक्त एक पॉईंट द्यायचा. आपण मागचा गळा जो आहे तो वेगळा घेणार आहोत डिझाईन. आता वरचे जे पार्ट आहे आपण ते पहिले कट करून घेऊया. हे प्रॉपर पार्टची कटिंग झाल्यानंतर हा खाली जो एक इंचावर आपण जे आकार द्यायला गॅप झाला होता तो पण कट करायचा आहे. त्यानंतर मुंड्याच्या आतली बाजू खोल भाग तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे अर्धा इंच आणि एक इंच मधला जो गॅप होता तो पण कट करून घ्यायचा आहे. आणि मग शेवटी आपल्याला गळ्याची डिझाईन जी आहे ती कट करायची. हे आपले कटोरी आणि मुंड्याचं पॅटर्न तयार झालेलं आहे, म्हणजे पुढचा भाग आपला तयार झाला आहे. आता त्यानंतर आपण ब्लाऊजसाठी जी डिझाईन घेणार आहोत, अडीच इंचावर जो पॉईंट केला होता तो थोडा डार्क करून घेऊया. आणि तुम्हाला गळा किती घ्यायचा आहे, आठ घ्यायचा आहे, नऊ घ्यायचा आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळा घेऊ शकता. डिझाईन हवी तर आठलाही करू शकता, जर तुम्हाला खूप जास्त मोठा गळा नको असेल. आता तुम्हाला दोन गळ्यांच्या दाखवते मी, छोटा गळा दिसेल तो आणि मोठ्याचा पण आकार एकदा आपण बघून घेऊया. आता या ठिकाणी आपण ही आठ इंचावर आपण गळ्याची डिझाईन टाकणार आहोत. जर खालची पट्टी जी आहे ब्लाऊजची तिच्यावर तुम्हाला डिझाईन हवी असेल तर तुम्ही वाढवू शकता. तर याच्यावर जो आपल्याला आकार द्यायचा आहे तो सुरुवातीला पेन्सिलनी द्या, चुकला तर आपल्याला इरेज करता येईल. आता इथे तुम्ही बघू शकता आपण हा जो आहे मोठ्या गळ आठ इंचाच्या गळ्यावर आपण ही डिझाईन देतोय. याचा आकार देताना वरचं शोल्डर जे आहे तिथे आपल्याला तो पॉईंट जोडून घ्यायचा आहे.
आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला यूट्यूबवर भरपूर वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतील. हां, थोडी आयडिया नसते की तो शिवायचा कसा, त्याची कटिंग करायची कशी, त्याच्यामुळे आपण आवडीनुसार बरेचसे गळे आपण बघूया. आता हा जो भाग आहे पाठीकडचा, तो जर तुम्हाला त्याच्यावर डिझाईन हवी असेल तर वरचा गळा एवढाच ठेवायचा आणि जर डिझाईन नको असेल तर आपल्याला वरचा गळा वाढवून घ्यायचा आहे. पाठीची पट्टी आपण डिझाईन टाकणार नाही, ती प्लेन तशीच ठेवणार, मग तिला तुम्ही लेस वगैरे लावू शकता. आता मुंड्याकडच्या बाजूने आपल्याला फिटिंगसाठी अर्धा इंचावर एक क्रॉसकट देऊन घ्यायचा आहे. इथे अर्धा इंचावर आपण मार्किंग करून घेऊया. हे फिटिंगसाठी हे फक्त पाठीकडच्या भागालाच अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे, पुढच्या भागाला घ्यायचं नाही. आणि मुंड्याकडचा भाग कट नाही झाला पाहिजे. वरचा छोटासा कोपरा सोडून द्यायचा आणि मग आपल्याला क्रॉसकट लाईन मारायची. हे आपला हा आठ इंचाचा डिझाईनचा गळा आणि हे पॅटर्न तयार झाले. पण जर तुम्हाला वाढवायचं असेल, हा पाठीची पट्टी आहे ब्लाऊजची, ती जर छोटी करायची असेल तर वरचा गळा वाढवून घेऊ शकता. आता तो वाढवायचा कसा ते सांगते. आपण हा आठचा घेतलेला होता. जर तुम्हाला मोठा घ्यायचा आहे नऊचा दहाचा, तुम्ही आवडीनुसार तेवढा वाढवू शकता. पण तो वाढवत असताना आपल्याला काय करायचं आहे, वरती आपण अडीच इंचाचा शोल्डर घेतला आहे ना, तर आपल्याला खाली पावणे तीन किंवा तीन इंचावर शोल्डरची रेष जोडून घ्यायची आहे. आता इथे साधारण आपण साडेनऊ एवढा एवढी उंची घेणार आहोत मागच्या गळ्याची, म्हणजे हा खोल झाला. त्यानंतर अडीच इंचावर आपण शोल्डर घेतलं आहे तर साधारण तीन इंचावर आपल्याला पॉईंट करून घ्यायचा आहे आणि जे अडीच इंचाचं शोल्डर आहे त्या रेषेपासून तीन इंचाच्या डॉटपर्यंत ही रेष जोडून घ्यायची आहे. कारण काय होतं की तो गळा असा छान पसरतो आणि जर आपण अडीच अडीचपर्यंतच खाली डिझाईन टाकली तर तो गळा असा असा अवघडल्यासारखा होतो. म्हणून आपल्याला पाव किंवा अर्धा इंच पुढे वाढवायचे आणि मग ती तिरपी रेष मारायची शोल्डरपासून. आता आपलं जी डिझाईन आपण टाकली होती ती पुन्हा टाकूया.
तर डिझाईन टाकताना जो कोपरा बाहेर येतो, बाहेरच्या बाजूला जो भाग येणार आहे डिझाईनचा, तो किती इंच बाहेर घ्यावा म्हणजे तो जास्त पसरणार नाही याचा अंदाज येण्यासाठी साधारण आपल्याला एक इंच इतकं मोजून घ्यायचं आहे बाहेरच्या बाजूला. आता हे मी अंदाजे घेतलं, मी तुम्हाला दाखवते टेप ठेवून की एक इंच बाहेर गेलेला आहे ही डिझाईन. हा आकार पूर्ण झाल्यानंतर हे बघा, इथे मी मोजून दाखवते, एक इंच एवढं अंतरमध्ये आलेलं आहे. एक इंचच आपल्याला बाहेर घ्यायचं आहे, वरचं जे आहे ते माप सेम ठेवायचं आहे आणि त्यानंतर हा पॅटर्न पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे ही डिझाईन आपली कट झालेली आहे. आता ब्लाऊज पीसवर ठेवताना पण आपण कसं ठेवायचं याची आयडिया मी तुम्हाला आधी दिलेली आहे, म्हणजे आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण शिकून झाले. हे आपले प्रिन्सचे तीन पॅटर्न तयार झालेले आहेत. आता यासाठी जे मी स्लीव्ज घेणार आहे, या हातासाठी मला फुल स्लीव्ज माप काढायचे आहे. तर फुल स्लीव्ज कसं घ्यायचं, मी स्लीव्जचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण स्लीव्जचा व्हिडिओ घेतला आहे. तुम्हाला जेवढी उंची पाहिजे स्लीव्जची तेवढी उंची घ्यायची, अधिक एक इंच ॲड करायचं आहे आणि अस्तरसाठी एकच इंच घ्यायचं. जर साधं असेल तर त्याला त्या स्लीव्हसाठी दीड इंच आपण एक्स्ट्रा घेतो, कारण पट्टी आपल्याला हात शिलाईची वाळावी लागते. त्यानंतर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, खाली आडवा, आणि त्याच्यामध्ये बाहीमध्ये ॲड करायचं नाही आहे, आपण फक्त क्रॉसपट्टीला आणि मुंढा क्रॉसपट्टी वगैरे जे असेल त्याच्यामध्ये आपण ॲड करतो. इथे ॲज it is आपण बाही उंची अधिक दीड इंच, त्यानंतर छातीचा चौथा भाग हा स्क्वेअर आपण पूर्ण करून घेतलेला आहे. वरच्या दिशेने पावणे तीन इंचावर चौतीस छत्तीस हे दोन मापासाठी पावणे तीन इंचावर पॉईंट करून घ्यायचे, मार्क टाकून घ्यायचे. हा इथे पण ही रेष मारून घ्यायची. त्यानंतर मध्ये ज मध्ये क्रॉस लाईन मारायची, पुन्हा टेप ठेवून टेप फोल्ड करायचा, पहिला पॉईंट टाकायचा, पुन्हा एकदा फोल्ड करायचा, दुसरा पॉईंट टाकायचा. हे आपण बाहीला आकार देण्यासाठी ही प्रोसिजर करायची. त्यानंतर समोरच्या बाजूने टेप ठेवून पुन्हा एक पॉईंट टाकायचा. हे तीन पॉईंट झालेत. मध्ये एक वर मार्किंग येईल याप्रमाणे ठेवून अर्धा अर्धा इंच वर आणि खाली. ही आपली छोटी बाही तयार झालेली आहे, एक मोठी बाही तयार केलेली आहे. हे आपले पॅटर्न तयार झालेले आहेत प्रिन्सचे. याच्यातही काही अडचण आली तर मला नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thanks for watching.